हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shreethoughtsमध्ये. आणि आपण आता बऱ्याच दिवसानंतर लॉंग ड्राईव्हला आपल्या ट्रिपला निघालेलो आहोत आणि आपण चाललेलो आहोत बाईकनी. बऱ्याच दिवसांनी आपली Bike Ride होणार आहे. आपण हेल्मेट घातलेलं आहे, ग्लव्स घातलेले आहेत, Bike रेडी आहे आणि रस्ता पण सुंदर आहे. सो चलो आपण आता Ride कंटिन्यू करू आणि ही Ride कुठून कुठपर्यंत आहे हे तुम्हाला आता सांगतो. आपण आता पुण्यावरून bhorला जायला निघालेलो आहोत आणि हा आहे Katrajचा घाट. Katrajच्या घाटाचा पण आपण एक सेपरेट व्हिडिओ केला होता, तो नसेल पाहिला तर नक्की पहा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. आणि चला सुंदर अशी Ride एन्जॉय करू आणि आपल्याला रस्त्यामध्ये काही काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत किंवा कुठं कुठं आपण थांबू शकतो या सगळ्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. So let's go. पुण्याहून साताराकडे आपल्याला जाताना हा सुंदर असा Katrajचा घाट लागतो. मित्रांनो, या Katrajच्या घाटाला आहे ना खूप महत्त्व आहे, ऐतिहासिकसुद्धा आणि आजच्या काळातसुद्धा. आजही म्हणजे जरी पुण्याला बायपास झालेला असला ना सातारा कोल्हापूरकडे जाण्यासाठी, तरी पण या Katraj घाटाचा खूप मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के जे आपल्या एस टी बसेस आहेत ना ते ह्याच रूटवरती प्रवास करतात आणि पावसाळ्यामध्ये या Katraj घाटाचं हे काही असं सुंदर असं अनोखं आपल्याला रूप पाहायला मिळतं. भरपूर सारी गर्द झाडी, भरपूर मोठे इथं जंगल आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथं वनस्पती पाहायला मिळतात. असं हे निसर्गरम्य असा हा घाट. Pune शहरापासून सगळ्यात जास्त जवळ असलेला घाट म्हणजे हाच Katrajचा घाट. आणि ह्याच Katrajच्या घाटातले ही सुंदर अशा आपल्याला नजारा पाहायला मिळतो. म्हणजे आता जस्ट पाऊस संपलेला आहे, त्यामुळं हिरवळ आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळत आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे एक छोट एक मस्तपैकी छानसा धबधबा पण आहे. I don't know mic लावलेला नाही आहे, आवाज कसा येतोय, मी थोडा लाऊड बोलतोय कारण की गाड्या पण पास होत आहेत, त्यामुळं आवाज थोडा जरा कॉम्प्रोमाइज तुम्हाला करावा लागेल यासाठी. सो इथे एक असा सुंदर असा धबधबा देखील आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे जेव्हा प्रचंड पाऊस हो-, पाऊस होतो ना तेव्हा इथं खूप, अ, जास्त जोरात फ्लोनी हा धबधबा सुरू असतो. आणि इथंही आपल्याला अशी सुंदर सुंदर फुलं देखील पाहायला मिळतात.
Katraj घाटाचा सुंदर असा लुक. चलो आपण आपली आता Ride कंटिन्यू करूयात पुढे. ऊन वाढत चाललंय जरा जरा, त्यामुळे आपण आता पटापटा रस्ता कव्हर करूयात आणि तुम्हाला काय काय कुठले कुठले स्पॉट आहेत ते पण मी तुम्हाला दाखवेनच. So let's go. मित्रांनो, हा आहे मुंबई बँगलोर राष्ट्रीय महामार्ग. या हायवेबद्दल थोडक्यात माहिती सांगायची तर हा मुंबई आणि बँगलोर या भारतातल्या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडतो. हे अंतर साधारणपणे नऊशे ऐंशी ते नऊशे नव्वद किलोमीटर इतके आहे आणि या रूटवर आपल्याला बँगलोरला जाण्यासाठी जे काही महत्त्वाची शहरं लागतात ना, ती काही अशा प्रकारे आहेत. लोणावळा, Pune, सातारा, कोल्हापूर, धारवाड, बेळगाव अशी महत्त्वाची शहरं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कापरुळपासून आतमध्ये आल्यानंतर कासुर्डी गावाच्या जवळ आपल्याला ही सुंदर अशी नदी पाहायला मिळते आणि इथंच हे एक सुंदर असं दत्ताचं मंदिर देखील आहे. किती शांत पाणी आहे बघा मित्रांनो. मुंबई बँगलोर ह्या राष्ट्रीय महामार्गापासून म्हणजेच कापूरहोळपासून साधारणपणे अठरा किलोमीटर अंतरावर असलेलं हेच आमचं सुंदर असं शहर म्हणजेच भोर. भोर तालुका म्हणजे इतिहासाचा मजबूत वारसा. भोर तालुका म्हणजे निसर्गाने वेढलेला नटलेला सुंदर असं सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक गाव. आणि भोर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. याच भोर कापूरहोळ रस्त्यावरती आपण पुढे आल्यानंतर आपल्याला ह्या टर्नच्या तिथं सुंदर असा आपल्याला Necklace Point पाहायला मिळतो आणि आपण आता तोच पाहणार आहोत. निसर्ग देवतेने जो भोरच्या गळ्यात एक दागिना घातलेला आहे ना, तोच मित्रांनो हा दागिना म्हणजेच Necklace Point. भोरची शान, भोरचा अभिमान म्हणजेच Necklace Point.
Necklace पॉईंटच्या इथून पुढं आल्यानंतरच आपल्याला सुंदर असं हे भाटघर धरणाचं हे दृश्य पाहायला मिळतं. बाय the way, necklace पॉईंटचा जसा आपण संपूर्ण व्हिडिओ केला होता ना, तसाच भाटघर धरणाचा देखील आपण व्हिडिओ केलेला आहे. तर त्याच्या पण लिंक्स मी सगळ्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ते अजूनही तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर व्हिडिओ पहा आणि मस्त एन्जॉय करा हा सुंदर असा भाटघर डॅमचा नजारा. ही खूप सुंदर अशी इथं भातशेती आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्यासमोर हे भाटघर धरणाची भिंत आहे, जे आहे की मी त्या व्हिडिओमध्ये पण माहिती सांगितली होती की हे सगळे जे धरणाचे दरवाजे आहेत ते सगळे ऑटोमॅटिक आहेत. म्हणजे पाण्याचा फ्लो वाढला ना की ते दरवाजे सगळे ऑटोमॅटिक ओपन होतात. सो हेच ते भाटघर धरण, त्याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. सो चलो आपण आता पुढे राईड कंटिन्यू करू आणि भोरला पोहोचूयात आपण आता लवकरात लवकर. नीरा नदीवरील हा पूल पार करताच आपण भोर शहरात प्रवेश करतो आणि तिथंच आपल्याला ही सुंदर अशी कमान पाहायला मिळते. श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, भोर नगरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. सो मित्रांनो, इकडून तुम्ही उजव्या बाजूने वरती गेलात ना की तो रस्ता शहरामध्ये जातो आणि डाव्या बाजूने वरती गेलात ना तर तुम्ही महाडला किंवा वाईला जाऊ शकता. सो आपण आता उजव्या बाजूने शहरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथं जे डाव्या बाजूला आहे ना ते भोरचं S C S T stand आहे आणि इथूनच पुढं आल्यानंतर अजून एक उजव्या हाताला टर्न घेतल्यानंतर आपण थेट राजवाडा चौकात येऊन पोहोचतो. हा आपल्या डाव्या बाजूला आहे राजवाडा, उजव्या बाजूला आहे आणि त्याच्या मागे आपल्याला सुंदर असा भोरचा शनी घाट पाहायला मिळतो, तो पण आपण नंतर कधीतरी कव्हर करणार आहोत. आणि तिथून पुढं आल्यानंतर हे आपल्याला सुंदर असं भोरेश्वराचं मंदिर देखील पाहायला मिळतं. हे पण खूप ऐतिहासिक मंदिर आहे, ह्याच्यावरती पण आपण सेपरेट कधीतरी व्हिडिओ करणार आहोत. सो हा मी व्हिडिओ इथे सेंड करतो. Bye bye bye. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.